लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो, मंत्रिमंडळाचा एक मोठा निर्णय झालेला आहे. थोड्याच वेळापूर्वी मंत्रिमंडळामध्ये एक मोठा निर्णय झालेला आहे लाडक्या बहिणी संदर्भात. त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. सातवा हप्ता ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात, त्या सातव्या हप्त्याबद्दलची मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची बातमी ती जरा काळजी करणारी आहे, त्याच्याबद्दल पण तुम्हाला सविस्तर मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या ताईंनो, तुमची ही लाडकी बहिण योजना नेहमी चालू राहण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी मोठ्या स्वरूपात प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे तुमच्या सर्वांची मदत मला अपेक्षित आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या सगळ्यासाठी मोठ्या लेवलला मी या ठिकाणी पुढाकार घेत आहे. सगळ्या लाडक्या बहिणींना, महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. लाडक्या ताईंनो, तुमची या ठिकाणी अर्जांची छाननी चालू झालेली आहे. आतापर्यंत 60 लाख फॉर्म या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत. 60 लाख फॉर्म या ठिकाणी रडारवर आहेत सरकारच्या. त्यानुसार 900 कोटींची या ठिकाणी बचत होणार आहे आणि हा आकडा आता वाढून या ठिकाणी 1 कोटीपर्यंत जाण्याचे संभावना म्हणजेच या ठिकाणी अंदाज लावला जात आहे. मंत्रिमंडळाचा एक मोठा या ठिकाणी निर्णय या ठिकाणी झालेला आहे. स्क्रुटिनी लागणार आहे, अर्जांची छाननी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. ज्या महिला या 5 नियमामध्ये बसणार आहेत, जे मी नियम अगोदर सांगितले होते, त्या 5 नियमात जर तुम्ही बसलात तर लाडक्या बहिणीचे तुम्हाला पुढचे हप्ते भेटणार नाहीत. तर एक छोटा प्रश्न तुम्हाला सगळ्याला विचारतोय, लाडक्या बहिणीनो, तुमची सगळ्यांची ही लाडकी बहिण योजना चालू राहावी का बंद व्हावी? तुम्ही या ठिकाणी बाद केले जावेत का तुमची ही योजना चालू राहावी? एकदा तुमचं नाव सांगायचंय आणि तुमची या ठिकाणी प्रतिक्रिया या ठिकाणी सांगायची कमेंट बॉक्समध्ये. पटपट सगळ्या ताईंनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. लाडक्या ताईंनो, तुमच्या सगळ्यांसाठी एक मोठ्या स्वरूपाची मदत मी करत आहे. हा लाडका दादा तुमच्यासाठी खूप झटत आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ आपला हा शेअर करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आपण बघणार आहोत काय काय तुमच्या प्रतिक्रिया, प्रत्येक कमेंट्सला मी उत्तर देत आहे, लक्षात घ्या. लाडक्या ताईंनो, तुम्ही प्रत्येकाने प्रश्न विचारायचे आहेत, कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. लाडकी बहीण योजना तुमची चालू ठेवायची आहे का बंद करायची आहे, या ठिकाणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. लक्षात घ्या. सगळ्यात पहिली कमेंट या ठिकाणी आपण वाचत आहोत. बघा, सर्व बहिणींना सरसकट लाभ द्यावा, 1500 रुपये दिले तरी चालेल, सर्व बहिणींना अपेक्षा आहेत. बघा, लाडक्या ताईंची अशी मागणी होत आहे की बाबा सरकार, मायबाप, तुम्ही 2100 रुपये दिले नाही तरी चालेल, आम्हाला 1500 रुपये द्या, पण या ठिकाणी कोणत्याच ताईला या ठिकाणी बाद करू नका. ज्या 2-2.5 कोटी ताई मतदान त्यांनी केलेलं आहे त्या प्रत्येक ताईला तुम्ही अगोदर पैसे दिलेले आहेत. कोणत्याच ताईला बाद करू नका, कोणत्याच ताईला या ठिकाणी रिजेक्ट करू नका आणि सरसकट सर्व ताईला 1500 रुपये द्या. भले 2100 रुपये आम्हाला नको, वाढीव रक्कम नको आम्हाला, सगळ्यांना 1500 रुपये द्या, पण कोणालाच या ठिकाणी बाद करू नका. तुमची पण हीच अपेक्षा आहे का? एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. पुढचं ताईचं या ठिकाणी बघूया काय म्हणतात पुढच्या ताई. बघा, प्रत्येक ताईची कमेंट्स घेत आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी मी मदत करत आहे. लाडक्या ताईंनो, बघा, महाराष्ट्रातील असा एकमेव आता मी पुढे येत आहे, आता एकमेव युट्यूबर असेल की तुम्हाला सगळ्यांना मदत करत आहे. लाडक्या बहिणींना प्रत्येकाला सरकार पुढे आपण या ठिकाणी एक विनंती करणार आहोत, सरकारला देखील विनंती करणार आहोत की लाडक्या ताईंची योजना बंद करू नका, लाडक्या ताईंना कुणाला बाद करू नका, लाडक्या ताईंना सरसकट 1500 रुपये पाठवले तरी चालतील, भले 2100 रुपये तुम्ही पाठवू नका, अशी मी विनंती स्वतः या ठिकाणी सरकारकडे करत आहे. ईश्वर चरणी मी देखील प्रार्थना करत आहे की सगळ्या लाडक्या ताईंना, आपले व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्या लाडक्या ताईंना, महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या ताईला या ठिकाणी पैसे मिळत राहावेत. चला पुढच्या ताईची कमेंट्स बघूया. सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपये भेटले तरी चालतील, पण कोणालाही वगळू नका. बघा, सेम दुसऱ्या ताईंनी पण हीच कमेंट केलेली आहे, वगळू नये, याच्यातून 2100 रुपये नाही दिले तरी चालतील, कारण सर्वांनी मते देऊन सर्वांनी मदत केलेली आहे. तर कोणालाही लाडक्या बहिणीला सरकारने विसरूनही सरकारकडे विनंती आहे, आता हे नियम लावलेले आहेत ते चुकीचे आहेत, हे आधीच लावायला पाहिजे होते, आता लावून बहिणींना नाराज केल्यासारखं आहे आणि बहिणींना नाराज करू नका. बघा, दुसऱ्या ताईंची पण हीच मागणी आहे, लाडक्या ताईंची ही मागणी सुरू झालेली आहे, बाबा आम्हाला 1500 रुपये द्या, 2100 रुपये आम्हाला नको, पण तुमचे वाढीव रक्कम नको, या ठिकाणी सरकारच्या तिजोरीवर भार पण नको पडायला, आमचे जे 1500 रुपये ते 1500 रुपयेच द्या, पण कोणाला पण या ठिकाणी या लाडक्या बहिणीच्या योजनेमधून बाद करू नका. ज्या गोष्टी तुम्ही अगोदर मतदानाच्या वेळेस दिल्या होत्या त्याच गोष्टी चालू राहाव्यात. बघा, तुमच्या वतीने मी देखील सरकारला मागणी करतोय, सरकारला विनंती करतोय, सर्व लाडक्या ताईंचे पैसे यावेत, अशी मी ह्या ठिकाणची संक्रांत, लाडक्या ताईंची संक्रांत एकदम गोड जावी अशा स्वरूपात लाडक्या ताईंना सगळ्यांना हप्ता लवकरात लवकर भेटावा या ठिकाणी ईश्वरचरणी पण प्रार्थना करतो आणि सरकारला देखील विनंती करतो, लाडक्या ताईंना पैसे पाठवून द्यावे. लगेच बघा पुढची कमेंट्स आपण वाचूया. चार चाकी वाल्यांना मिळायला हवे. बघा पुढच्या ताईची कमेंट्स काय आहे, चार चाकी ज्यांच्याकडे वाहन आहेत घरामध्ये त्यांना देखील पैसे मिळावेत. बघा काय म्हणतात ताई बघूया. बरेच लोक चार चाकी भाड्याने चालवण्यासाठी वापरतात, त्यावर त्यांचं घर चालतं, हा प्रश्न कृपया मांडण्यास विनंती करावी. बघा तुमच्या वतीने लाडक्या ताईंनो, तुमच्या वतीने हा लाडका दादा सरकार पुढे एक मागणी करतोय, एक विनंती करतोय, सरकार मायबाप बघा चार चाकी वाहन जर असेल तर ते प्रत्येक चार चाकी वाहन काही आरामासाठी किंवा शोकसाठी त्यांनी घेतलेलं नाहीये. काही काही लोकांचे, काही काही लाडक्या ताईंचे या ठिकाणी संसार त्याच्यावर चार चाकीवर चालतात, ते त्यांनी व्यवसायासाठी चार चाकी वाहन घेतलेले असू शकतात. त्याच्यामुळे लाडक्या ताईंकडे चार चाकी हे वाहन असेल तर त्यांना बाद करू नका.
सरकारला एक माझ्यातर्फे, या लाडक्या दादातर्फे, तुमच्या सगळ्यातर्फे मी विनंती करतो, सरकार मायबाप, या चार चाकी जर कुणाकडे वाहन असेल, दोन चाकी जर वाहन असेल तर या लाडक्या ताईंचे फॉर्म रिजेक्ट करू नका, कारण की त्यांचे घरं चालवण्यासाठी त्यांनी चारचाकी वाहन घेतलं असू शकतंय किंवा जुनं काही चारचाकी वाहन त्यांच्याकडे असू शकतंय किंवा एक लक्षात घ्या, जुनं चारचाकी वाहन असू शकतंय किंवा शेताकामासाठी किंवा मोलमजुरीसाठी किंवा काही कारणासाठी त्यांनी चारचाकी वाहन घेतलं असेल तर त्या ताईंना या ठिकाणी सरकार मायबाप या लाडक्या बहीण योजनेमधून बाद करू नका. या ठिकाणी सरकारकडे मी विनंती करतो, लाडका दादा तुमच्या वतीने सरकारकडे पण विनंती करतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि तुमच्या पण ज्या प्रतिक्रिया आहेत जास्तीत जास्त कमेंट बॉक्समध्ये सांगायच्या आहेत. जेवढ्या जास्त कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया येतील तेवढं सरकार पुढे आपला हा व्हिडिओ जाईल आणि त्यांना पण समजेल की बाबा लाडक्या ताईंची काय मागणी आहे. तर मी स्वतः पुढाकार घेतलाय, तुमच्यासाठी पुढाकार घेतलाय, तुमचे सगळ्यांचे पैसे यावेत या ठिकाणी मी सरकारकडे या ठिकाणी विनंती करत आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. दादा आम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाही, एकाच योजनेचा लाभ घेत आहेत लाडक्या बहिणीचे. चला आता लाडक्या ताईंनो, तुम्हाला जर एकाच योजनेचे तुम्ही लाभ घेत असाल 100% तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, काळजी करू नका. पुढचा प्रश्न, फक्त लाडक्या बहीण योजनेचे घेतलेले आहेत, मला बाकीच्या योजनेचा फायदा घेत नाहीये. चालेल, तुम्हाला पण ताई पैसे येऊन जातील अकाउंटला, टेन्शन घेऊ नका. एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह आहेत, सर्वांनी लाईक करायचंय. तुमच्यासाठी बघा, तुमच्यासाठी खूप मदत करत आहे, तुम्हाला मार्गदर्शन करत आहे, तुमचे प्रश्न सोडवत आहे आणि तुमच्यासाठी या ठिकाणी सरकारकडे मागणी करत आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. चला, लाडकी बहीण योजना नेहमी चालू ठेवावी ही खूपच गरजेची आहे आम्हाला. ओके, यस, सर्वांना लाडकी बहीण योजना चालू राहावी असं वाटतंय का? एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, सर्वांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, सर्वांना असं वाटतंय का आपली लाडकी बहीण योजना चालू राहावी? 2.5 कोटी फॉर्म मधले जवळजवळ 60 लाख फॉर्म रद्द झालेले आहेत आणि हा आकडा 1 कोटीपर्यंत जाऊ शकतो. फक्त 1.5 कोटी ताईंना नंतर पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, सगळ्या ताईंना पैसे भेटावेत का या ठिकाणी 1 कोटी ताई बाद केले जावेत? तुम्हाला काय वाटतंय एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. चला पुढचा प्रश्न, मी फक्त लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहे, तुम्हाला पैसे भेटून जातील ताई. सर मी विधवा आहे आणि पात्र आहे लाडकी बहीणमध्ये आणि विनंती करून सांगते की मी दुसऱ्या कुठल्या योजनेला लाभ घेत नाही, फक्त लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहे. सर्व माहिती खरी दिली आहे शिंदे साहेब, फडणवीस साहेब. Yes, thank you very much ताई. बघा या ठिकाणी विधवा ताई आहेत, निराधार ताई आहेत, भेटून द्या लाडक्या बहिणीचे पैसे, काय प्रॉब्लेम आहे? या अशा गरीब ताईंना पैसे भेटत आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. यांचे लाडक्या बहिणीचे पैसे कट करू नका. सरकारकडे मी विनंती करतो, मागणी करतो की बाबा ज्यांचा निराधार आहेत, या ताई ऑलरेडी विधवा आहेत, निराधार आहेत, त्यांना कुठल्या पैशाचा सोर्स नाहीये, त्यांना कुठला आधार नाहीये, तर अशा लाडक्या बहिणीचे पैसे त्यांना भेटावेत. लक्षात घ्या, उलट त्यांना जास्त करून पैसे पाठवा, निराधार आहेत, अशा ताईंचे संसार चालावेत. म्हणून या ठिकाणी सरकारकडे विनंती आहे की सरकार मायबाप कृपया करून यांचे पैसे कट करू नका, यांना लाडक्या बहिणीमधून वजा करू नका. चला पुढचा प्रश्न. मी फक्त लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत आहे. यस, तुम्हाला पैसे भेटून जातील. मी फक्त लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहे. ओके, भेटून जातील. मैं सिर्फ और सिर्फ लाडकी बहन योजना का लाभ लेती हूँ. चलो दीदी, आपको भी पैसे मिलेंगे, कोई टेन्शन नहीं है. Thank you, तुम्ही चांगली काम करत आहात. यस ताईंनी खूप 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 धन्यवाद. हो, तुमच्यासाठी मी नेहमी झटत राहणार आहे. पहिल्यापासून बघा, 2 ते 3 महिने मागचे जाऊन बघा व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सहकार्य करत आहे. त्याच्यामुळे चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. खूप महत्त्वाचे अपडेट्स मी देत असतो, खूप माहिती देत असतो आणि सगळ्या प्रश्नाची उत्तरं पण मी घेत असतो. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आम्ही कोणत्याच योजनेचा लाभ घेत नाही, पहिल्या योजनेचा आहे. ओके, ठीक आहे, तुम्हाला पण भेटून जातील. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती देत आहात. Thank you very much. चला पुढचा प्रश्न. सर मी विधवा आहे. हे विधवांचा मी ऑलरेडी आपण प्रश्न घेतलेला आहे. ताई तुम्हाला पण पैसे भेटावेत सरकारकडे विनंती करतो. नंतर बघा, thank you आहे, thank you आहे. बघा लाडक्या ताईंनो, सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारायचे आणि लाडकी बहीण चालू राहावी का नाही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला काय वाटते, लाडकी बहीण चालू राहावी का बंद पडावी, एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सरकारकडे हा आपला व्हिडिओ जायला पाहिजे. प्रत्येक ताईने कमीत कमी 10 ताईला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.